नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या शेती संगोपन यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला म्हैस बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत बाजारामधील म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध द्यायचं प्रमाण याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये म्हशींसोबतच शेळी, बोकड, मेंढी, खिलार गुरांमध्ये खिलार गाई, खिलार कालवड, खिलार खोंड, खिलार बैल, HF गाई, HF पाड्या हे सर्व काय तुम्हाला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असणार आहेत. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या शेती संगोपन चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती घर बसल्या पाहायला मिळेल. काय म्हणताय म्हशीची किंमत?
90 सांगितलं.
90,000. वेत किती आहे?
दुसऱ्यांदा.
दुसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत आता?
15 दिवस.
दुधाला कसे आहे?
5-5 लिटर.
याकडे मग 5 लिटर पिते. शेवट द्यायची काय होईल?
द्यायचं 85.
85ला सोडायची.
हो.
ते आपलीच आहे का?
हो.
तिचे काय म्हणताय?
70 सांगितलं.
70,000 रुपये. हिचं वेत किती आहे?
ते पहिल्यांदा.
पहिल्यांदा. दिवस किती बाकी आहेत काय?
15 दिवस आहे.
15 बाकी आहेत अजून. शेवट द्यायची काय?
60,000.
60पर्यंत द्यायची. ते आपलीच आहे का?
हां.
तिचं काय म्हणताय?
तिचं 75.
75. वेत?
ते तिसऱ्यांदा.
खाली काय आहे आता?
रेडी आहे.
रेडी झालेली आहे. दुधाला कशी आहे काय?
दूध 10 लिटर आहे.
2 टाइम 10 लिटर आहे. शेवट द्यायची काय होईल तिची?
तिचं 65,000.
500पर्यंत सोडायची. बाकी आपलेच आहेत का?
हां.
या इथं. काय सांगतो किंमत? किंमत
तिची 55,000.
55,000. वेत किती आहे?
तिसरी येत आहे.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला 3.5 3.5 लिटर, 7 लिटर आहे दोन टाइम.
बरं, आता दिवस किती बाकी आहेत काय?
10-12 दिवस बाकी आहे.
बरं, या म्हशीचं काय सांगतो?
तिचं 75.
वेत?
पहिला आहे.
पहिल्या रोज. दिवस किती बाकी आहेत?
तिचा अजून 10 दिवस आहे.
बरं, ही आपली जागा.
हां.
हिचं काय सांगतो?
ती 70.
बरं, वेत?
दुसरं.
दुधाला कसे आहे?
दुधाला 4-4 लिटर दूध आहे.
बरं, शेवट द्यायची काय होईल?
जे 60ला.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव सुनील हजारे. मोबाईल नंबर 8308191320.
गाव?
चिंचोली.
चिंचोली, सांगोला तालुका.
हां.
काय म्हणतो बाय किंमत?
65,000.
65,000 रुपये. वेत किती आहे म्हशीचं?
पहिल्यावर
पहिलं. दिवस किती बाकी आहेत?
आहे. दिवस एक 8 दिवस ते हे होतं, दूध चालू होतं.
8 दिवस. तरी अंदाज दुधाला किती निघेल काय?
हे 3-3.5 लिटर चालेल.
3 साडे एकडे चालेल.
हो हो.
गाव कोणतं आपलं?
वाडेगाव.
वडेगाव.
काय म्हणता किंमत? 70,000 रुपये. वेत किती वय? पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत? दिवस बरं, 10 दिवस बाकी आहेत वरचे. किंमत किती म्हणता शेवट मग? 60,000 रुपये. गाव कोणता? वाटंबरे. हे आपले काय? काय म्हणता किंमत?
65,000 रुपये.
65,000. वेत किती आहे म्हशीचं?
चौथा आहे.
चौथं. दुधाला कसे आहे?
दुधाला चांगले 5, 6, दोन्ही टायमाला 11 लिटर.
दोन टाइम 11 लिटर देते.
हां.
आता दिवस किती बाकी आहे तिला?
दिवस एक 10 दिवस.
बरं, गाव कोणतं आपलं?
वजरे.
वजरे, सांगोला तालुका. Sheti Sangopan. Sheti Sangopan. काय म्हणता किंमत?
हे बाय बोलतो बाय.
किंमत सांगा नुसती. हो बाया, काय म्हणते?
65,000 सांग.
65,000 रुपये. किती वेत आहे?
दुसरं वेळ आहे.
दुधाला?
हा.
दूध पहिल्या तर दूध किती निघलं होतं?
गा पण आता ती. 8 लिटर काढले ते.
दोन टाइम 8 लिटर निघलेलं आहे.
हां.
आता शेवट द्यायची काय म्हणतोय?
द्यायची 60 आलं तर द्यायची.
हिचं?
हे 60,000 सांग.
60,000. पहिल्यावर आहे का?
हां, पहिल्यांदा.
गाभण आहे?
वेली ही बच्चा आहे खाली.
वेलेलं आहे का? खाली काय आहे?
रेडी आहे खाली.
रेडी झालेलं आहे. दोन आणलेत काय?
चार होते, दोन एकले, दोन राहिले.
दोन विकले आहेत. बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
जीवन मेटकरी, 8767534915.
गाव?
सांगोला.
सांगोला. कुठं आहे? काय म्हणता किंमत? 65,000. वेत? तिसरं वेत आहे. दुधाला कशी आहे? दोन टाइम 8 चालते. दिवस किती बाकी आहेत आता? 10 दिवस बाकी आहेत. गाव कोणतं? वाळेखिंडी. बघा, काय म्हणतो किंमत?
80.
80. वेत किती आहे?
तिसरा.
तिसरं वेत आहे. दुधाला?
5-5 लिटर देते.
5-5 पिळती. दिवस किती बाकी आहेत?
10-12 दिवस.
10-12 दिवस बाकी आहेत.
काय म्हणता म्हशीची किंमत?
म्हशी किंमत 90,000 सांग.
90,000 रुपये.
हा, तिसरं.
वेत किती आहे? आता दिवस किती बाकी आहेत?
10 दिवस बाकी आहेत.
दुधाला कसे आहे?
दुधाला दोन्ही टायमाला 13-14 13-14 लिटर चा पिळले, म्हणजे एका टायमाला 6-6.5 लिटर पिळलेली आहे.
बरं, शेवट द्यायचे काय म्हणताय?
80 आलं तर दे.
गाव कोणतं आपलं?
खूप शिंगे.
खूप एवढी एकच आणली काय?
हो, एकच आणली.
मामा, काय म्हणता किंमत? म्हशीची किंमत काय सांगताय? किती?
75 75.
75. वेत किती आहे?
पहिला आहे.
दुधाला
8 लिटर.
8 लिटर चालते. काय म्हणता म्हशीची किंमत?
म्हशी किंमत आहे 1,05,000.
बरं, वेत किती आहे?
हा.
वेत
नाही, पहिला रोय.
पहिलं. दिवस किती बाकी आहेत?
एक 10 दिवस आहेत अजून.
मामा, काय म्हणता किंमत? किंमत काय सांगताय? किंमत 75. वेत किती आहे? पहिल्यावर. दिवस किती बाकी आहेत? 15 दिवस बाकी आहेत. गाव
नाश्ता करा.
आपले. काय म्हणता किंमत? 65. किती वेळ त्याचे? वेत तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? एका टायमाला 4 लिटर. दिवस किती बाकी आहेत? हे कोणाचे आहे? काय सांगता किंमत?
सांगा 140.
1,40,000. वेत किती आहे?
दुसरं येत आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला 10 लिटर, 12 लिटर जाईल.
12 लिटर चालते. दिवस किती बाकी आहेत?
8 दिवस बाकी, 8 दिवस.
8 दिवस बाकी आहेत अजून. शेवट द्यायची काय? शेवट
शेवट द्यायची 1.10ला.
एक झालं सोडायची. गाव कोणतं?
सांगोलाच आहे.
सांगोला.
काय म्हणता किंमत? 70. वेत किती आहे? दिवस? पहिल्यावर म्हैस आहे मित्रांनो, 10 दिवस बाकी आहेत. शेवट द्यायची काय होईल? थोडंफार कमी होईल. मामा काय म्हणते किंमत? 1,20,000. वेत किती आहे? दुसरं आहे. दिवस किती बाकी आहेत?
8 दिवस बाकी.
8 दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय?
दुधाला 5-5 10 लिटर.
एका टायमा 5 चालते. गाव कोणतं आपलं?
सांगोला.
सांगोला. Sheti Sangopan. काय म्हणते किंमत?
किंमत 80,000.
80. समोरची ना ही जी 80,000 रुपये.
नाही.
वेत किती वयाचं?
तिसरे येते.
तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
5-5.
5-5 चालते. आता दिवस किती बाकी आहेत?
15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी आहेत. बा काय म्हणते याची किंमत?
80.
80. वेत किती वय?
हा.
वेत
दुसरा आहे.
दुसरं आहे का? दुधाला कसे आहे?
दुधाला 10 लिटर आहे.
10 लिटर चालते. दिवस किती बाकी आहेत अजून?
10 दिवस.
10 दिवस बाकी आहेत.
10 दिवस बाकी.
गाव कोणतं?
3 रोज.